नुकत्याच जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी ऋचा आव्हाड यांनी Osama Bin Laden आणि माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांची तुलना केली. अब्दुल कलाम जसे घडले तसाच लादेन देखील घडला, परंतु लादेन हा जन्मतःच दहशतवादी नव्हता, तर समाजामुळे तो दहशतवादी झाला असं त्या म्हणाल्या होत्या. यावरून सगळीकडे वाद पेटला. पण जेव्हा कधीही अतिरेक्यांचा किंवा दहशतवाद्यांचा विषय निघतो तेव्हा तेव्हा Osama Bin Laden हे नाव आपसुकच समोर येतं. जागतिक दहशतवादाचा प्रमुख चेहरा म्हणून ओसामाच्या नावाची जगभरात ओळख आहे. परंतु एका गर्भश्रीमंत घरात जन्म घेणारा हा पोरगा गुन्हेगारीकडे कसा वळला? ओसामा हा एवढा मोठा दहशतवादी कसा बनला की त्याला खरंच दहशतवादी बनवलं गेलं? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. 10 मार्च 1957 रोजी सौदी अरबच्या एका बड्या कुटुंबात ओसामाचा जन्म झाला होता. ओसामाचे वडील हे सौदीतील प्रभावशाली उद्योजकांपैकी एक होते. असं म्हटलं जायचं की त्या काळी देशातील सुमारे 80% रस्त्यांचं काम हे Muhamad bin laden यांच्या कंपनीच्या माध्यमातूनच झालं होतं. Muhamad bin laden यांचं कुटुंब हे खूप मोठं होतं. आपल्या 52 भावंडांपैकी लादेन हा 17वा होता. Muhamad bin laden यांचं लवकरच निधन झालं. यामुळं फक्त 11व्या वर्षी लादेन हा कोट्याधीश बनला. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने सिव्हिल इंजिनिअरिंगच्या अभ्यासासाठी जेद्दा येथे अब्दुल अझीज विद्यापीठात प्रवेश घेतला. ऑक्सफर्ड विद्यापीठातही तो काही काळ शिकला. कॉलेजात असताना लादेन हा स्टायलिश पद्धतीनं राहायचा. तसंच नाईट क्लबमध्ये दारू पिऊन पार्ट्या देखील जोडायचा. परंतु त्याचा ओढा हा आपल्या कौटुंबिक व्यवसायाकडे जास्त होता, म्हणून त्याने तो व्यवसाय सांभाळायचं ठरवलं होतं. परंतु अचानक लादेन हा कट्टरतावादाकडे कसा गेला? तर यामध्ये मुस्लिम ब्रदरहुड या संघटनेचा मोठा वाटा होता. ही संघटना फंड मिळवण्यासाठी अरब देशातल्या श्रीमंत पोरांना हेरायची आणि त्यांचा ब्रेनवॉश करायची. ओसामा देखील याचाच एक भाग होता. अशा प्रकारे लादेनच्या आयुष्यात जिहादचा प्रवेश झाला. पण खरी गंमत अजूनही पुढे होती. अब्दुल अझीज विद्यापीठात असतानाच धार्मिक शिक्षण शिकवणाऱ्या शेख अब्दुल्ला आझम नावाच्या एका पॅलेस्टाईनच्या प्राध्यापकाच्या तो संपर्कात आला. पाश्चात्य संस्कृतीला लाथाडून इस्लामनं आपल्या मुळाकडं परतावं आणि जे असं करणार नाहीत त्यांच्या विरोधात जिहाद छेडावा असं अब्दुल्लाह आझम याचं म्हणणं होतं. आपल्या अनेक विद्यार्थ्यांना धार्मिक कट्टरतेकडे ओढण्यात या प्राध्यापकाचा मोठा हात होता. तसंच भारताच्या विरोधात लष्कर ए तोयबाची स्थापना करण्यात देखील याच प्राध्यापकाचा वाटा होता. ओसामा देखील या अब्दुल्ला आझमच्या प्रभावाखाली आला. दिवसभर शेख अब्दुल्लाचे ऑडिओ भाषण ऐकण्यातच त्याचा दिवस जाऊ लागला आणि दिवसेंदिवस त्याची कट्टरतेकडे वाटचाल होऊ लागली. पुढे डिसेंबर 1978 मध्ये शीतयुद्धाला सुरुवात झाली. यात रशियाने अफगाणिस्तानावर हल्ला केला. इस्लामच्या प्रभावाखाली असणाऱ्या लादेनने अफगाणिस्तानात जाऊन युद्धभूमीवर लढण्याचा निर्णय घेतला. याच काळात तिथं तालिबानची स्थापना देखील झाली होती. त्याचप्रमाणे ओसामानं देखील अल कायदा या कट्टरतावादी संघटनेची स्थापना केली. युद्धात धर्माचा प्रवेश झाला आणि हे युद्ध आता रशिया विरुद्ध अफगाणिस्तान न राहता रशिया विरुद्ध सर्व मुस्लिम देश असं झालं. युद्ध शांत झाल्यानंतर 1989 सालाला ओसामा सौदीमध्ये पुन्हा परतला आणि आपला उद्योग पाहायला त्याने सुरुवात केली. इथे त्याने आपल्या अनेक भावंडांना, मित्रांना एकत्र केलं आणि मग तो पाकिस्तानकडे वळाला.
मग लादेननी आपल्या संघटनेसाठी फंड जमा करायला देखील सुरुवात केली. तोपर्यंत लादेनच्या अल कायदा या संघटनेचं मोठं जाळं तयार झालं होतं. सुमारे 60 ते 65 देशांमध्ये या संघटनेचं काम सुरू झालं होतं. संघटना आणखीन मजबूत करण्यासाठी ओसामानं आता कॅम्प आयोजित करायला देखील सुरुवात केली. मध्यपूर्व देशांच्या राजकारणात अमेरिकेचा वाढता हस्तक्षेप ओसामाला खूप खटकत होता. यामुळं सर्व मुस्लिम देशांमधून अमेरिकेला आधी बाहेर काढणं हा त्याचा उद्देश बनला. कारण अमेरिकेच्या दबावामुळे ओसामाचं आपल्याच देशातलं म्हणजे सौदीतलं नागरिकत्व देखील रद्द करण्यात आलं होतं. यामुळे चिडलेल्या लादेननं 98 सालाला अमेरिकेच्या विरोधात युद्धाची घोषणा केली. पुढे अमेरिकेतल्या केनिया, टांझानिया आणि सुदान इथल्या दूतावासावर हल्ला झाला. या हल्ल्यात 200 लोक मारली गेली तर हजारो निरपराध नागरिक जखमी झाले. या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार म्हणून ओसामाकडे पाहिलं गेलं. या हल्ल्यानंतर अमेरिकेने ओसामावर $50 लाख बक्षीस देखील ठेवलं झालं. 1999 साली जगातल्या 10 मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांच्या लिस्टमध्ये त्याच्या नावाचा समावेश झाला. मग सगळ्या जगावर प्रभाव टाकणारी अशी एक महत्त्वाची घटना घडली. अल कायदानं अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर आत्मघाती विमान हल्ला केला. या हल्ल्यात सुमारे 3000 नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. या हल्ल्यानंतर Osama Bin Laden हा अमेरिकेचा प्रमुख शत्रू बनला. परंतु यानंतर गुप्तपणे लादेनने आपले काम सुरूच ठेवले. या दरम्यान अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रांना लादेनला शोधण्यात यश येत नव्हतं. पण अधूनमधून लादेनच्या बातम्या या प्रसारमाध्यमांमधून झळकतच राहिल्या. 2 मे 2011 साली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी टीव्हीवर येऊन एक घोषणा केली. ही घोषणा होती लादेनच्या मृत्यूची. अमेरिकेने पाकिस्तानातील अबोटाबादमध्ये राबवलेल्या 40 मिनिटांच्या एका मिशनमध्ये लादेनचा खात्मा केला होता. अत्यंत गुप्त पद्धतीने हे मिशन पूर्ण करण्यात आलं होतं. जगाच्या नामवंत विद्यापीठात शिक्षण घेतलेल्या ओसामा बिन लादेनचा अशा प्रकारे अंत झाला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.